महापालिका निवडणुकांसाठी आमदार जयंत पाटील यांची बिग फिल्डिंग. जयंत पाटील यांनी SANGLI त कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्या उपस्थितीत घेतली बैठक. SANGLI येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत महापालिका निवडणूक लढवणाऱ्या इच्छुक उमेदवारांची तसेच पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आणि या बैठकीत जयंत पाटील साहेबांनी पक्षाच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना सूचना दिल्या की SANGLI मिरज कुपवाड महापालिका निवडणूक दोन हजार सव्वीससाठी पक्ष पूर्ण ताकदीने उतरला आहे. या निवडणुकीत पक्षाकडून उमेदवार निवडताना प्रत्येक प्रभागात थेट लोकांशी संवाद साधला जाईल. प्रभागात जाऊन लोकांच्या शिफारसीनुसार आणि त्या प्रभागाच्या विकासासाठी योगदान देणाऱ्या कार्यकर्त्याला संधी दिली जाईल. त्याचबरोबर तरुण उमेदवारांना जसे डॉक्टर, वकील, इंजिनियर, समाजसेवक यांना विशेष प्राधान्य दिलं जाईल, जेणेकरून शहराच्या प्रश्नांना नवीन दृष्टिकोन आणि युवाशक्ती मिळेल. इच्छुक उमेदवारांनी दिनांक सात ते दहा तारखेपर्यंत वसंत मार्केट यार्ड SANGLI येथील पक्ष कार्यालयात विहित नमुन्यात अर्ज भरावेत. अकरा तारखेपासून पक्षाचे प्रमुख पदाधिकारी प्रत्येक विभागात जाऊन जनतेच्या अभिप्रायावरून उमेदवार ठरवतील. शहराच्या विकासावर लक्ष देत पाणीपुरवठा सुधारणा, खड्डेमुक्त रस्ते, औद्योगिक वाढ आणि रोजगाराच्या संधी या सर्व बाबींवर पक्ष भर देत आहे. आमदार जयंत पाटील यांनी SANGLI येथे घेतलेल्या बैठकीस पक्षाचे शहर अध्यक्ष संजय बजाज, पक्ष निरीक्षक शेखर माने, युवक अध्यक्ष राहुल पवार, माजी नगरसेवक धनपाल खोत, चंद्रकांत हुलवान, विजय घाडगे, अभिजित भोसले, शेठजी मोहिते, रज्जाक नाईक, पवित्रा केरीपाळी, संगीता हारगे, मनगू अब्बास सरगर, अपर्णा कदम, अजम काजी, शिवाजी दुर्वे, मस्ता मुस्ताक रंगरेज, सचिन जगदाळे तसेच पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.